नमस्कार मित्र हो मित्र हो आपण जर PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असाल किंवा अपात्र असाल किंवा PM किसान योजनेसाठी आपण अर्ज केलेला आहात पण आपला अर्ज पेंडिंगमध्ये आहे किंवा आपला अर्ज काही कारणास्तव रिजेक्ट झालेला आहे पण ते कारण आपल्यासाठी लागू नाही आहे, त्याचबरोबर आपण PM किसान व नमो शेतकरी योजनेसाठी पुढे अर्ज करणार असाल तर या सर्व लाभार्थ्यांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ही अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या संदर्भातील मित्रो, हा तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत. तर आता या चारशे अकरा सेवा बाह्य यंत्रणांद्वारे काय नेमकं काम केलं जाणार आहे पहा. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किसान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थींना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्याअभावी लाभापासून वंचित लाभार्थी, त्याचबरोबर ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, लाभार्थीची भौतिक तपासणी करणे, चुकीचे अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे किंवा नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. सदर दोन्हीही योजनांच्या कामाची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणांद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्याची विनंती संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रान्वये संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी केली होती. आणि सदर विनंतीस अनुसरून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास मित्र हो मुख्य सचिव असतील, अपर मुख्य सचिव सेवा अशा विविध अधिकाऱ्यांच्या दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता प्राप्त झाली आहे. आणि त्यानुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणांद्वारे घेण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून यासाठी आता मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मित्रो, आता जिल्हा नोडल अधिकारी PM किसान तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सर्व मुंबई व मुंबई शहर वगळून म्हणजे चौतीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा नोडल अधिकारी, त्याचबरोबर तालुका नोडल अधिकारी PM किसान तथा तालुका कृषी अधिकारी कार्यालय सर्व मुंबई व मुंबई शहर मधील तालुके वगळून म्हणजे जवळपास तीनशे पंचावन्न तालुक्यांमध्ये देखील तालुका नोडल अधिकारी आता नेमले जाणार आहेत. त्याचबरोबर PM किसान राज्यस्तरीय अंमलबजावणीसाठी कक्ष कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी देखील सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर, त्याचबरोबर तंत्र सहाय्यक, कार्यालयीन सहाय्यक, संगणक चालक आणि शिपाई, तर ही पदे देखील आता सेवाबाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. यासाठी शासनाने मित्रो हा शासन निर्णय निर्गमित करून मान्यता दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रो हो चौतीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा नोडल अधिकारी तर तीनशे पंचावन्न तालुक्यांमध्ये तालुका नोडल अधिकारी हे नेमले जाणार आहेत. यामुळे आता PM किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात आपल्या ज्या काही शंका असतील, आपल्या जे काही तक्रारी असतील त्या आता लवकरच त्या ठिकाणी सॉल्व्ह केले जाणार आहेत. त्या आपल्याच तक्रारींचं निरसन त्या ठिकाणी होणार आहे. आणि PM किसान व नमो शेतकरी योजनेचा आपल्याला जर लाभ मिळत नसेल तर तो लाभ देखील आता आपल्याला मिळण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांची ही तक्रार होती की PM किसान योजनेसाठी आम्ही पात्र असून देखील आम्हाला हप्ता व्यवस्थित मिळत नाही किंवा PM किसान योजनेसाठी आम्ही पात्र असून देखील आम्हाला अपात्र करण्यात आलेला आहे किंवा PM किसान योजनेसाठी आम्ही अर्ज केलेला असून देखील अजूनपर्यंत आमचा अर्ज पेंडिंगमध्ये दाखवत आहे किंवा बेनिफिशरी स्टेटसमध्ये आम्ही सर्व कामं पूर्ण केलेले आहेत तरी देखील आमचे स्टेटस जे आहे अजूनपर्यंत अपडेट झालेले नाही आहे, त्यामुळे आम्हाला हप्ता मिळालेला नाही आहे किंवा आमचे हप्ते पेंडिंग राहिलेले आहेत. अशा प्रकारचे जे काही आपले कामं आहेत ते आता आपल्या तालुक्याच्या ठिकाणी तालुका नोडल अधिकाऱ्यांमार्फत केले जाणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा नोडल अधिकारी नेमल्यामुळे देखील आपल्या जे काही तक्रारी आहेत त्या लवकरात लवकर त्या ठिकाणी सोडवल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे अशा लाभार्थ्यांसाठी, अशा शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासा देखील महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.